पाणी द्या, पाणी द्या, लगेच पाणी द्या, पाणी द्या.
कडक दहा थर, कडक दहा थर.
कोकण नगर गोविंदा पथक, इतिहास, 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 इतिहास.
अरे बोल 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 बोल
मी मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं, आमच्या या kokannagar गोविंदा पथकाच्या मुलांवर विश्वास ठेवा. या देशामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये दहा थराचा विश्वविक्रम जर कोणी करेल तर तो पहिला संघ ठरलेला आमचा गो kokannagar गोविंदा पथक आहे. मी kokannagar गोविंदा पथकाच्या माझ्या तमाम गोविंदांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आनंद गगनात मावेल असा आहे, कारण दहा थर कोकण नगर, विश्वासाला सार्थ ठरलेला हा गोविंदा पथक. अरे सगळ्यांचे हात वरती.
पूर्वेशींना पण आपण पाहिलं, त्यांना सुद्धा भरून आलेलं आहे. धमाल मजा अनुभव. दहा थर रचलेले आहेत.
आम्ही अशी जित दावितो, बापा स्वप्नपूर्ती आमचा पावतो. ए आम्ही अशी जित दावितो, बापा स्वप्नपूर्ती आमचा पावतो. संकटात पायरोनी आम्ही असे धावतो. संकटात रंग आमचा दाखवूया दुनियेला, आमचा हा कोई नाही जगाला भिडणारा. अरे हातात हात साऱ्यांची
kokannagar पूर्वेशी तुमच्यापर्यंत येत आहेत. कडक दहा थर त्यांना सुद्धा भरून आलेले आहे आपण बघतोय. आणि नक्कीच जेवढे बाकीचे गोविंदा आहेत, अभिनंदन करूया. World record Marix the saw the teammates. This is a new world record. ten layers of human pyramid. कडक दहा थर. purveshsarnaik खुश, कोकण नगरचा राजा.
तो सदा पाठीशी साईनाथ हे
अरे सगळ्यांचा आवाज येऊ दे एकदा. कोकण नगरच्या राजाचा, कोकण नगरच्या राजाचा कडक दहा थर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आजच्या ह्या वर्षातला पहिला पहिलं दोन हजार पंचवीस चे नऊ थर कुणी रचले तर ते कोकण नगरने, आणि पहिले पहिले दहा थर कुणी रचले तर ते पण कोकण नगरने.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लाका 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 लाका. तांबडी चामडी ही चमकते
जल्लोष तर झालाच पाहिजे.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लाका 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 लाका.
अरे वर्ल्ड रेकॉर्ड कुणाच्या नावे आहे?
चमकते उन्हात लाका.
ऐकू नाही आलं. वर्ल्ड रेकॉर्ड कुणाच्या नावे आहे? पूर्वेशी काहीतरी म्हणतायत, बघूया पूर्वेशींचं काय म्हणणं आहे.
मी मी आज या ठिकाणी एकच सांगतो, ही संस्कृती व प्रतिष्ठानची दहीहंडी आहे, ही विश्वविक्रमी दहीहंडी आहे आणि विश्वविक्रम नऊ थराचा विश्वविक्रम सुद्धा याच वर्तकनगरच्या मैदानावर झाला होता. आणि आज मला अभिमान आहे की आज kokannagar गोविंदा पथकाने दिलेला शब्द हा पूर्ण केलेला आहे. आणि या जगामध्ये या जगामध्ये विश्वविक्रम करणाऱ्या, मोडणाऱ्या नाही, विश्वविक्रम करणारा पहिला गोविंदा पथक जर कुठला असेल तर आमचा kokannagar गोविंदा पथक आहे. मी आदरणीय सरनाईक साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मी जरी आज त्यांचा मुलगा असलो तरी मी एक गोविंदा प्रेमी आहे. मला अनेक लोकांनी विचारलं, kokannagar या वर्षी प्रो गोविंदामध्ये काय नाही आहे. ऐका ऐका ऐका, मला अनेकांनी विचारलं kokannagar गोविंदा पथक या वर्षी प्रो गोविंदामध्ये का नाही आहे. मी त्याचं उत्तर त्यांना दिलं होतं, कारण ह्या वर्षी दहा थराचा विश्वविक्रम kokannagar गोविंदा पथक करणार आहे. आणि म्हणून मी विवेकचा मनापासून आभार व्यक्त करतो. परवाच्या दिवशी मी आणि डॉक्टर काश्मीरा आम्ही दोघंही तिथे गेलेलो आणि विवेकने मला एक शब्द दिला, दादा या वर्षी दहा थर तुझ्यासाठी. आणि मला एकच सांगणं आहे की आमच्या इतरही गोविंदा पथकांना आपण संधी द्या, निश्चितपणे त्याचं फळ हे असतं. हे आज या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे kokannagar पथकाने. आणि मी सरनाईक साहेबांना विनंती करतो की आमच्या kokannagar गोविंदा पथकाचं पंचवीस लाख रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आपण जाहीर करा.
पूर्वेशजी आता म्हणालेत एक गोष्ट जाहीर करायची आहे, kokannagar ऐकायची इच्छा आहे ना, पण आता मात्र लक्ष सरनाईक साहेबांकडे, कारण ती घोषणा आता इथे होते
नाही, घोषणा करायची गरजच नाही.
ना.
मी आधीच जाहीर केलं होतं की विश्वविक्रम मोडणाऱ्यांना आणि नवीन विश्वविक्रम करणाऱ्याला पंचवीस लाखाचं बक्षीस ह्याच मंडळाच्या दहीहंडी उत्सवामध्ये मिळणार. मी कोकण नगरचं मनापासून अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं तुम्ही राष्ट्रभक्ती जागवली, खऱ्या अर्थानं तुम्ही मराठमोळ्या एकीचं दर्शन घडवलं. कोणी किती काही म्हणू द्या, किती काही युत्या होऊ द्या, परंतु शेवटी गोविंद हा मराठी गोविंद आहे आणि तो आपली दखल विश्वामध्ये घ्यायला लावणार आहे. हे कोकण नगरच्या गोविंदा पथकानं आज सिद्ध केलंय. मी सर्वप्रथम तुमचं मनापासून अभिनंदन करतो. काही गोविंदा पथकांना असं वाटत असतं की आमचा विश्वविक्रम कोणी मोडणार नाही, आम्ही सार्वभौम आहोत, परंतु आज कोकण नगरनं दाखवून दिलंय की नाही, विश्वविक्रमाची मक्तेदारी कुणाची एकाची नसते, विश्वविक्रम हा मोडण्यासाठीच असतो आणि तो विश्वविक्रम तुम्ही मोडला, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन, खूप खूप कौतुक.
ह्याच पद्धतीनं आज अनेक विश्वविक्रम ह्या ठिकाणी मोडीत निघालेले आहे, त्याचं तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि मी या वर्तक नगरच्या शाले शाळेच्या ह्या पटांगणाच्या भूमीला सुद्धा अभिवादन करतो की ह्याच मैदानावर अनेक विश्वविक्रम केले गेले आणि विश्वविक्रम ह्याच मैदानावर मोडले गेला, त्याबद्दल ह्या मैदानाचा सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांना मनापासून अभिमान मला वाटतो की त्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ह्या ठाण्यामध्ये ही मराठमोळी संस्कृती रुजवली. शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो की त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवलं, त्यांनी आम्हाला मराठमोळ्या ह्या संस्कृतीची देखभाल करण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की त्यांनी ही संस्कृती जपण्यासाठी आमच्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला बळ दिलं, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि खूप खूप कौतुक. परत एकदा कोकण नगरच्या ह्या गोविंदा पथकाचं मनापासून अभिनंदन आणि पूर्वेशचं अभिनंदन की पूर्वेशनी खरोखर हे मला शब्द दिला होता आणि वाक्य त्याचं होतं की kokannagar या वर्षी रेकॉर्ड तोडणार आहे, त्याचंही खूप खूप अभिनंदन आणि कौतुक.
फक्त कोकण नगरच्या सगळ्यांना अंकित कानामध्ये आला आणि मला बोलला, दादा आता समोसा पार्टी अजून मोठी व्हायला पाहिजे.
अगदी इथे मोबाईल सुद्धा कोणाला पडलाय.
कोकण नगर सिर्फ नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड.
बरं, इथे एक मोबाईल हरवलाय कोणाचा तरी आपल्या गोविंदाचा, कृपया करून आपल्याला कोणाला मिळाला तर प्लीज देऊन द्या. मिळालाय? ओके, एक एक मिळाला तिथे बघा. अरे कडक थर कोण लावतं? आवाज कोणाचा जोरदार येतो? अरे जोरदार सलामी कोण देतो? कोणी अग्रेसर केलंय?
गोविंद गोविंद राधेचा कान्हा गोविंदा गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा गोविंदा गोविंदा जोगेश्वरी.
दाद्या आला दहा थरांचा गोविंदा गाणं असेल तर लावूया. आला दहा थरांचा गोविंदा गाणं असेल तर बघूया आपण.
आम्ही अशी जित दावितो, बापा स्वप्नपूर्ती आमचा पावतो.
मित्रांनो थोडं मागे रॅम्पवर तेवढे तेवढे गर्दी करणं शक्य नाही अरे मागे या, मागे या मित्रांनो, रॅम्प तेवढं मजबूत नाही आहे, थोडं मागे या मित्रांनो,
ए आम्ही अशी जित दावितो, पूर्ती आमचा पावतो. संकटात पायरोनी आम्ही असे उभे धावतो.
थोडं मागे या
संकटात रग आमचा दाखवूया दुनियेला,
मित्रांनो, रॅम्प पासून थोडं मागे या.
कोई नाही जगाला.
दादा साऊंड एक मिनिट थांबव, साऊंड एक मिनिट थांबव, साऊंड एक मिनिट थांबव, साऊंड एक मिनिट थांबव.
अरे हातात हात दाखवू आपली
दादा रॅम्प वरून मागे या सगळ्यांनी, रॅम्प वरून मागे या.
आमचं हे कोकण नगर.
कोकण नगर स्टेजच्या रॅम्प वर ना मागे या सगळ्यांनी, विनंती आहे. रॅम्प वरून मागे या, विनंती आहे. कोकण नगर रॅम्प वरून मागे या, विनंती आहे. सगळ्यांनी मागे या, मागे या
गुड्डू साऊंड कमी कर जरा, गुड्डू साऊंड कमी कर गुड्डू.
मित्रांनो. रॅम्प पासून थोडं मागे या, रॅम्प पासून थोडं मागे या, विनंती आहे. कोकण नगर स्टेजवरती आपण आज थोडं मागे या, मागे या, मागे या. कोकण नगर मागे या, विनंती आहे, मागे या, मागे या, मागे या, मागे या, मागे या, मागे या मित्रांनो, मागे मागे प्लीज, विनंती आहे मित्रांनो, मागे मागे मागे, सगळ्यांनी मागे प्लीज, ये मागे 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 मित्रा. अभिनंदन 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 अभिनंदन. अरे मित्रा त्याची कॅपॅसिटी आहे मित्रा, ते खाली येईल, एकत्र खाली येईल. सगळ्यांनी खाली उतरा, विनंती आहे सगळ्यांना. आपल्याला आनंद साजरा करायचा आहे. अजून बऱ्याच ठिकाणी आपल्या नऊ आणि दहा थर रचायचे आहेत, रचायचे आहेत ना? नऊ आणि दहा रचायचे आहेत ना? विनंती आहे सगळ्यांनी सहकार्य करा, थोडं खाली उतरूया. अरे मोबाईल सापडला ना मित्रा, तो बोलला त्याने हात वरती केला तिकडे मोबाईल सापडला म्हणून. इथून पुढे जोवर या दहा थरांचा आवाज, या दहा थरांचा जयघोष होत राहील तोवर कुणाचं नाव घेतलं जाईल? नाही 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 नाही, आवाज फार कमी आहे रे, आवाज फार कमी आहे. कोकण नगरचा आवाज दमदार असतो. इथून पुढे दहा थरांसाठी आवाज, दहा थरांसाठी नाव जर कुणाचं घेतलं जाईल पहिलं वहिलं तर ते कुणाचं आहे? अभिनंदन कोकण नगर, अभिनंदन. आधी नऊ थरांची सलामी, आता दहा थरांची विश्वविक्रमी सलामी आपण दिलेली आहे. मित्रांनो रॅम्पवरून खाली उतरायचंय, रॅम्पवरून खाली उतरायचंय, विनंती आहे.
सागर सागर सागर.
कोकण नगरचं या ठिकाणी पारितोषिक देणारच आहोत, परंतु आर्यन्स गोविंदा पथक सुद्धा या ठिकाणी दहा थर लावणार आहे आणि कोकण नगर गोविंदा पथक त्यांना या ठिकाणी सहकार्य करणार आहे. निखिल, अवी कुठे?
तयार आहात तुम्ही? हार्नेस ठीक आहे. तुम्ही त्या kokannagar फक्त विनंती आहे, तुम्ही बेसला सपोर्ट द्या. निखिल आणि अभिषेक एकदा बोला आणि या ठिकाणी दहा थर लावण्यासाठी त्यांनाही मदत करा.